Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. संडे स्पेशलमध्ये मी आज बनवला आहे चिकन दालचा. आता कडकडीत असा उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्याच्या या दिवसांमध्ये नुसते चिकन मटन खाणेही योग्य नाही, म्हणून मी आज दालचा बनवला आहे. यामध्ये मी मसूर डाळीचा वापर केला आहे आणि सोबतच थोडासा जिरा राईसही बनवलेला आहे. अतिशय साधी, सिंपल आणि सोपी रेसिपी बनवलेली आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपली पूर्ण थाळी बनवून तयार होते. खायला खूप टेस्टी आणि खूप खमंग लागते. सकाळच्या किंवा दुपारच्या जेवणामध्ये याची टेस्ट खूप अप्रतिम अशी येते. रेसिपी अगदी साधी, सिंपल आणि खूप युनिक अशी आहे, त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. पदार्थही मी जे घरात उपलब्ध आहेत तेच वापरले आहेत, एक्स्ट्रा असे काही वापरलेले नाही. चला तर मग ही युनिक रेसिपी डिटेलमध्ये पाहूयात. एक वाटी मसूर डाळ स्वच्छ करून घेतली आहे, सोबतच एक वाटी मूग डाळ तीही छानपैकी स्वच्छ करून घेतली आहे. दोन्ही डाळी आपल्याला एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. धुवून घेतलेली डाळ मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. चला तर मग आता दालचा बनवण्याच्या मेन प्रोसेसकडे वळूयात. या ठिकाणी मी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकले आहे. 2 ते 3 तमालपत्र टाकले आहेत. एक मोठा कांदा उभ्या आकारामध्ये कट करून तोही थोडासा परतून घेतला आहे. कांदा छानपैकी थोडासा गुलाबी किंवा लाल रंग येईपर्यंत परतून झाला की त्यामध्ये आपल्याला कांद्याच्याच आकाराचा उभा चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. ही सर्व प्रोसेस करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मी मीडियम ठेवलेली आहे. कांदा टोमॅटो आपल्याला छानपैकी मऊ होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. एक चमचा हळद ॲड केली आहे आणि टोमॅटो लवकर मऊसर व्हावा म्हणून मी थोडेसे मीठ टाकले आहे. आता आपल्याला सर्व फोडणी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे साधारणपणे 2 ते 3 मिनिटापर्यंत. 250 ग्रॅम एवढे मी चिकन घेतले आहे. हे चिकन मी 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून पाणी निथळण्यासाठी ठेवले होते. आता आपले चिकन छानपैकी पाणी निथळले गेले आहे. आपण आता हे चिकन या फोडणीमध्ये टाकणार आहोत. सर्व चिकन टाकल्यानंतर आपल्याला लगेच यावरती झाकण ठेवायचे आहे 1 मिनिटभरासाठी. 1 ते 1.5 मिनिटानंतर आपल्याला झाकण खोलायचे आहे. आता चिकनचा जो रंग आहे तो पांढरा झालेला आहे. आता आपल्याला हे चिकन हलवून घ्यायचे आहे. आपण जर हे चिकन लगेच हलवले तर ते भांड्याला कधी कधी चिटकते, त्यामुळे मी नेहमी चिकन किंवा मटण भांड्यामध्ये टाकून घेतले की त्याला अर्ध्या ते 1 मिनिटाची वाफ काढून घेते. आता हा आहे स्पेशल दालचा मसाला. तर हा मसाला कोणत्याही दुकानामध्ये सहजतेने उपलब्ध होऊन जातो. हा मसाला खूप खूप टेस्टी आहे, याने दालचा खूप टेस्टी होतो. आता इथे चिकन शिजायला आपण एक थेंबही पाण्याचा वापर करणार नाहीत. अगदी या मसाल्यामध्ये आणि तेलामध्येच आपल्याला 2-2 मिनिटाची वाफ काढून हे चिकन खमंग असे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. चिकन आपले जेवढे छान आणि खमंग शिजेल तेवढा आपला दालचा छान होईल. चिकनमध्ये पाण्याचा एक थेंबही आपल्याला वापर करायचा नाही. अगदी तेलात आणि मसाल्यात हे चिकन आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे.
हीच हा dalcha टेस्टी होण्याचे मेन कारण आहे. आता या ठिकाणी मी पहिल्यांदा 3 ते 4 मिनिटाची लो फ्लेमवरती वाफ काढून घेतलेली आहे. चिकन आपल्याला लो गॅसवरतीच शिजवायचे आहे, फ्लेम हाय करायची नाही. दुसऱ्यांदाही मी 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेतली आहे. आता चिकन खूप छान असे शिजले गेले आहे. सध्या तरी आपले हे जे चिकन आहे ते 80% कुक झाले आहे. आता आपण यामध्ये डाळ ॲड करणार आहोत. दोन्ही डाळी मी अगदी मऊसर अशा शिजवून घेतल्या होत्या. नंतर त्या थोड्या वेळ चमच्याच्या साहाय्याने घोटून घेतल्या होत्या, म्हणून त्या व्यवस्थित झाल्या आहेत. डाळ आणि चिकन व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती लोच ठेवायची आहे. लो गॅसवरती याला छानपैकी 5 ते 6 मिनिटाची एक उकळी काढून घ्यायची आहे. ह्या उकळीमध्ये राहिलेले जे चिकन आहे 20% किंवा 20% जे शिजायचे राहिलेले आहे ते खूप छान असे शिजले जाते. डाळ ॲड केल्यानंतर एकदा मिठाचे आणि तिखटाचे प्रमाण चेक करायचे आहे आणि अतिशय मंद गॅसवरती डाळ 5 ते 7 मिनिट व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. आता आपण दालच्याला एक खास फोडणी देऊन घेणार आहोत. या पूर्ण प्रोसेसमध्ये आपण लसणाचा वापर कुठेच केला नाही, पण आता फोडणीमध्ये आपण भरपूर अशा लसणाचा वापर करणार आहोत. पॅनमध्ये जे मी टाकले आहे ते अर्ध तूप आहे आणि अर्ध तेल आहे. त्यानंतर खूप सारा लसूण मी ठेचून टाकलेला आहे आणि त्यानंतर थोडासा dalcha मसाला टाकला आहे. इकडचा गॅस बंद केला आहे आणि जो dalcha ज्या गॅसवरती दालच्याला आपण शिजून घेत होतो तो गॅस चालू आहे. आता यामध्ये आपण ही जी केलेली गरमागरम फोडणी आहे ती वरून वतणार आहोत. आता दालच्याला खूप छान आणि खूप खमंग अशी टेस्ट येते. आणि आता मी गॅसची जी फ्लेम आहे, dalcha ज्या गॅसवरती शिजत होता ती गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करत आहे. आपल्याला हा dalcha 4 ते 5 मिनिट छानपैकी सेट होऊ द्यायचा आहे. आत्ता त्याला अजिबात हलवायचं नाही. जेव्हा आपल्याला याला सर्व करायचं आहे तेव्हा त्याला हलवायचं आहे. dalcha छानपैकी सेट होत आहे तोपर्यंत आपण थोडासा जिरा राईस बनवून घेणार आहोत. या ठिकाणी मी राईस शिजवून ठेवलेला आहे. एका कढईमध्ये थोडेसे तेल टाकले आहे, 2 चमचे जिरे टाकले आहेत आणि शिजवून घेतलेला जो राईस आहे तो टाकलेला आहे. यावेळेस मी साधा सिंपल जो 50 रुपये किलोवाला मदर इंडिया तांदूळ भेटतो तोच शिजवून घेतलेला आहे. तांदूळ मी खूप छान असा शिजवून घेतला होता. जिरा राईस करण्याचे असे काही नव्हते, पण ऐनवेळी मुलांनी सांगितले की जिरा राईस आपल्याला बनवायचा आहे, म्हणून तो माझ्याकडून थोडासा ओव्हर कुक झालेला आहे. जेव्हा आपल्याला जिरा राईस करायचा असतो तेव्हा तो जिरा राईस जरा कमीच शिजवायचा असतो, पण तसे प्लॅनिंगमध्ये नव्हते, पण मुलांच्या आग्रहाखातर नंतर मी हा जिरा राईस होता, जो भात शिल्लक होता माझ्याकडे किंवा जो भात मी बनवला होता त्यापासूनच मी तो त्यांना तयार करून दिला. थोडेसे जिरे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून छानपैकी हा राईस हलवून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 मिनिटासाठी गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे. अतिशय साध्या सिंपल पद्धतीने मी हा राईस बनवला आहे, पण खायला हा राईस खूप छान आणि खूप टेस्टी असा झालेला आहे.
खूप खमंग असा लागतो. कोणताही तांदूळ वापरला तरी आपण ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीनुसार त्याची टेस्ट ठरली जाते. मुलांचेही बरोबर आहे, आठवडाभर आपण साधाच भात खातो, कधीतरी आपल्याला काहीतरी चेंज करावं असं मुलांनाही वाटतं. आता आपले जवळजवळ सर्व पदार्थ बनवून तयार आहेत. मी दालच्यासोबत चपातीही सर्व केली होती, कारण मुलांचे फक्त राईसनी पोट भरत नाही. आता आपला dalcha खूप छान आणि खूप व्यवस्थित असा सेट झालेला आहे आणि सर्व करण्यासाठीही तयार आहे. खमंग असा आपला dalcha सर्व करण्यासाठी तयार आहे. खूप टेस्टी, खूप खमंग असा हा झाला होता. खायला खूप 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 भारी लागला. खूप जास्त वेळही लागला नव्हता. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हा dalcha बनवून तयार होतो, कारण मूगडाळ आणि मसूर डाळ वापरतो त्यामुळं ह्या डाळी शिजायला खूप वेळ लागत नाही आणि चिकन शिजायलाही 7 ते 8 मिनिट पुरेसे होतात. इतकंही चिकन पटकन शिजलं जातं आणि नंतर dalcha छानपैकी उकळून घ्यायलाही म्हणजे सर्व जर रेसिपी म्हटलं तर 15 मिनिटाची ही रेसिपी आहे आणि खूप छान, खूप टेस्टी आणि खूप खमंग हा dalcha होतो. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर, बाय बाय.